DHAMANGAO RLY शिवसेना(उद्धव बाळासाहेब ठाकरे) पक्षाच्या वतीने संपूर्ण राज्यात भगवा सप्ताह कार्यक्रम चालू असून त्यानिमित्त धामणगाव रेल्वे येथे नगरपरिषद कार्यालयासमोर शिवसेना पक्षाच्या वतीने प्राथमिक सदस्य नोंदणी कार्यालय उघडून प्राथमिक सदस्य नोंदणीचे शुभारंभ कार्यक्रम आज मोठ्या उत्साहात पार पडला. प्राथमिक नोंदणी सदस्याचा शुभारंभ धामणगाव विधानसभा संपर्क प्रमुख गंगारामजी दौड यांच्या हस्ते पार पडला. कार्यक्रमाचे अध्यक्ष शिवसेनेचे जिल्हा प्रमुख मनोज कडू तसेच प्रमुख उपस्थिती उपजिल्हा प्रमुख राजेश पांडे, विधानसभा संघटक बाळासाहेब राणे, तालुका प्रमुख निलेशभाऊ मुंदाने, शहर प्रमुख डॉक्टर नरेंद्र देऊळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. कार्यक्रमादरम्यान ज्येष्ठ शिवसैनिक दिनेश दाभाडे व सचिन ढाले या शिवसैनिकांचा सत्कार करण्यात आला. तालुक्यात वृक्षारोपणसारखी कार्यक्रम घेऊन भगवा सप्ताह कार्यक्रमाची सुरुवात मोठ्या उत्साहाने करण्यात आली. याप्रसंगी शिवसेनेचे उपशहर संतोष गावंडे, माजी शहर प्रमुख गोपालभाऊ मोकुलकर, अशोक कुचेरिया शहर संघटक, युवा सेनेचे माजी उपजिल्हा प्रमुख व मोठ्या संख्येत कार्यकर्ते उपस्थित होते.
शिवसेना(उद्धव बाळासाहेब ठाकरे) पक्षाच्या वतीनं माननीय पक्षप्रमुख श्रीमान उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या संकल्पनेतून अवघ्या महाराष्ट्रभर दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस ते अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस हा भगवा सप्ताह म्हणून साजरा करण्यात येत आहे. आणि ह्याच निमित्ताने आज या धामणगाव रेल्वे तालुक्यात धामणगाव शहराचं प्राथमिक सदस्य नोंदणी अभियान याची सुरुवात झालेली आहे. या अभियानादरम्यान अनेक आपल्या सदस्यांचं सदस्यत्व इथे नि-, न्या-, नोंदणी करण्यात येणार आहे. तरी सर्व सदस्यांना आणि तमाम नागरिकांना विनंती आहे की त्यांनी या सदस्य नोंदणीत सहभाग घेऊन आपलं सदस्यत्व नक्की करावं आणि पुढील वाटचालीसाठी मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
AS NEWS महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. हिंदू सम्राट वंदन वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा, पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचा, आदित्य साहेब यांचा.